बाबरी मस्जिद पाडल्यानंतर अयोध्यामध्ये गेल्या वर्षी प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती स्थापित करण्यात आली. या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर शिवसेना पक्षाच्या वतीनं काळाराम मंदिरात तसेच गोदाघाटावर महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या नेतृत्वाखाली संपर्क प्रमुख विजय करंजकर, आमदार किशोर दराडे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, राजू अण्णा लवटे यांनी हा महाआरतीचं आयोजन केलं होतं. प्रभू श्री रामचंद्रांचे आशीर्वाद घेत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रभू श्रीरामाची आणि गंगा गोदावरी मातेची आरती करण्यात आली. यावेळी रामकृष्ण महाराज लहवितकर, श्री स्वामीनारायण मंदिराचे संन्यस्त साधू माजी नगरसेवक भागवत आरोटे, श्यामला दीक्षित, समीर कांबळे, नितीन चिडे, शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यजमान आहेत तेवढेच थांबतील. त्यांनी महिलांच्या इथे.
मधुर सुशीतल जलजीचे करुणामृत रस जे साचे, दर्शन स्पर्शन वा स्नान अथवा करिता संस्मरण, देई इह पर सदगतीला पावन वृद्ध गौतमीची. कीर्तन नामाचा गजर जेथे होई निरंतर, सज्जन संगतीचा लाभ दुर्लभ. करिता मार्जन या तीर्थी, करिता मार्जन या तीर्थी, ब्रह्मादिक हत्या जाती, ब्रह्मादिक हत्या जाती, साक्षी शिव गौतम मूर्ती, होळी करीजी पापाची, आरती गोदा मातेची, पावन वृद्ध गौतमीची. सुरम्य श्री गोदा तीर, निरुपम घाट मनोहर, ज्यावरी असती सुंदर.
ओम श्रीधराय नमः.
ओम ऋषिकेशाय, ओम दामोदराय नमः.
ओम संकर्षणाय नमः.
ओम वासुदेवाय नमः.
ओम पुरुषोत्तमाय नमः.
ओम अधोक्षजाय नमः.
ओम नारसिंहाय नमः.
ओम अच्युताय.
शांती सर्वं शांती.
आपण बघू, हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची जी काही इच्छा होती की अयोध्येमध्ये राम मंदिर बनलं पाहिजे, ते एक वर्षापूर्वी त्याची स्वप्नपूर्ती झालेली आहे व आज एक वर्ष पूर्ण झाल्यामुळे आपण इथे काळाराम मंदिरामध्ये आरती ठेवलेली आहे. त्यानंतर जी काही गोदा आरती आहे, तो गोदा आरती आणि तिथे लेझर शो असं गंगेवर आपण आयोजन केलेलं आहे. इथे तुम्ही बघाल का जो काही शिवसैनिकांचा उत्साह आहे, तर पूर्ण नाशिक जिल्ह्यातून, शहरातून सर्व शिवसैनिक इथे हळूहळू उपस्थित होत आहेत व आपण बघू का जो काही उत्साह शिवसेनेचा सगळ्यांमध्ये आहे, कारण बाळासाहेबांचं स्वप्न आज पूर्ण झालं आहे, त्याला एक वर्ष पूर्ण झालं आहे, त्यानिमित्त या कार्यक्रमाचं इथे आयोजन केलं आहे.
काय नाही कल्पना होती एकीकडे?
आता जे काही आपण बघतोय की त्यांनी धनुष्यबाण कुठं गहाण ठेवला होता, तो आमच्या शिंदे साहेबांनी कसा सोडवला, हे सगळं जग जाहीर आहे. आपण बघू की त्यांनी पूर्ण काँग्रेसचे विचार त्यांनी आता धारण केलेले, त्यांना बाळासाहेबांच्या विचाराचा कुठलाही आदर किंवा काही राहिलेलं नाही.
या गोदा आरतीला उपमुख्यमंत्री देखील येणार होते, काय सांगाल?
नाही, या गोदा आरतीसाठी कुठल्याही आता शिंदे साहेबांचा आपण वेळ घेतलेली नव्हती, कारण शिंदे साहेबांचं पण शेड्यूल सध्या एकदम सगळं काही जे आपण बघतोय राजकीय सगळ्या घडामोडी चालू आहेत, त्यामुळे त्यांना पण सध्या मुंबईमध्येच ते आहेत व त्यामुळे आपल्याला ते शक्य झालेलं नाही त्यांना बोलवण्या. पण आपण पुढचा जो काही 13 तारखेला कार्यक्रम आहे की आभार दौऱ्यासाठी मान्य एकनाथजी शिंदे साहेब हे सुद्धा इथे नाशिकमध्ये येणार आहेत.
आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षी ह्याच तारखेला ह्याच दिवशी या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते अयोध्येमध्ये राम मंदिराचं लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी पार पडला. आम्ही त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाचे साक्षीदार होतो. आपल्याला माहिती आहे की आपणही सर्वजण पाहताय की राम मंदिर जेव्हा बनत होतं, जेव्हा एका झोपडीमध्ये होतं, तेव्हापासून नाशिककर जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी उत्सव व्हायचे, कार्यक्रम व्हायचे, मोठी संख्येने त्या ठिकाणी जायचे, रेल्वेचे रेल्वे बोगीची बोगी बुक करून त्या ठिकाणी जात होते. आणि ज्या दिवशी राम मंदिराचं लोकार्पण झालं त्या त्या दिवशी आदरणीय आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि तो जल्लोष, त्या दिवसाचा जल्लोष आजही साजरा करण्यासाठी नाशिकमधील जे शिवसैनिक वारंवार त्या ठिकाणी जात होते, जे कार्यक्रम त्या ठिकाणी घेत होते, सर्व शिवसैनिकांच्या चेहऱ्यावरती एक आनंदाच्या भावना त्या ठिकाणी होत आहे आणि आज त्या ठिकाणी ओसंडून वाहताना दिसत आहे. खऱ्या अर्थाने एक वर्ष पूर्ण होत आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि नाशिककरांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. काळाराम मंदिरचं एक वेगळं महत्त्व त्या ठिकाणी आहे आणि अयोध्या आणि पंचवटी काळाराम मंदिर गोदाकाठ हे एक अनन्यसाधारण असं महत्त्व असलेलं ठिकाण आहे. म्हणून या नाशिकच्या शिवसैनिकांनी ही संकल्पना राबवली. वर्षपूर्तीच्या निमित्ताने हा एक कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला आहे.
Disha News bureau, Nashik.